हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळचे 9:30 वाजलेत आज. तर आता मी चाललो इकडे, आमचं वाडीमध्ये जोत गेलं आहे, तिकडे वरती नाचणा करतात आमच्या वाडीतले एक, तर त्यांच्या तिकडे जोत गेलं आहे आमच्या तिकडे मळ्या नांगरण्यासाठी. तर आता मी तिथे चाललो आहे.
हे बघा मित्रांनो, आपल्या तिकडे जोत आहे, तिकडे आपण जाऊया. तर इकडे आपलं हे जोत आहे, मळ्या नांगरतायत. ह्या पडीक मळ्या होत्या, 2-3 वर्ष कोणी इकडे शेती केली नव्हती. तर यंदा आमच्या वाडीतले जे शेजारी आहेत त्यांनी यंदा इथे नाचणा करायचा ठरवला. आमच्याकडे भात वगैरे सुद्धा लावायला आले होते, तर त्यांनी आम्हाला मदत केली. तर त्यांच्या आता आम्ही या मळ्या उकळून देत आहोत. रान बघा आता यायला लागलं आहे किती. हा इकडे वरती नाचणा आहे, ह्या इकडच्या उकळून ठेवल्यात मळ्या, बघू शकता पडलेल्या मळ्यात रान बघा किती आले, पुरी चरगण आले. आता ही लास्ट मळी आहे उकळायची, मग जोत सोडणार आहेत. बघा हा नाचणा आहे, मस्त हिरवगार टकटकीत, काडीसुद्धा चांगली दिसते. हा लावायचा आहे. आता जोत सोडलाय, आता बैल घेऊन घरी जाणार. पूर्ण व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन बघू शकता. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बैल घेऊन काका घरी निघालेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.